श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता चैत्र navratr सुरू आहे. या चैत्र नवरात्रीमध्ये आपण देवीची ओटी कशी भरावी तसेच का भरावी, यामध्ये साहित्य कोणतं घ्यावं, देवीची ओटी कोणत्या महिलांनी भरू नये याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीमधील एक महत्त्वाचा संस्कार. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत आपण ओटी भरत असतो. मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. तर मग ही ओटी कशी भरावी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला या नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरणे अत्यंत गरजेचं आहे. जर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या पाठीवरती असेल तर आपल्यावरती कोणतंही संकट हे येत नाही. आपल्यावरती येणारे सर्व संकटे kuldevi ही स्वतःवरती घेत असते. म्हणून आपण सर्वात प्रथम कुलदेवीची पूजा करणे, सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. kuldevi कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते. म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतात, तसेच आपल्या घरावरती कोणतंही संकट हे येत नाही. भरपूर वेळा आपल्याला अनेक अडचणींना, संकटांना सामोरं जावं लागतं, तर ते सर्व संकट kuldevi ही स्वतःवरती घेत असते. म्हणून आपण सर्वांनी या नवरात्रीमध्ये ओटी जरूर भरायची आहे. तर भरपूर जणांची kuldevi ही जवळ नसेल, जर तुम्हाला कुलदेवीला जाणे शक्य नसेल तर घरीच कशा प्रकारे ओटी भरावी याबद्दलची माहिती देखील आपण आज बघणार आहोत. तर कुलदेवीची ओटी भरताना आपण एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये साडी ठेवायची आहे. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत आहे, त्यामुळे आपण नऊवारी साडी घ्यायची आहे. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. त्यामुळे शक्यतो तरी आपण सुती साडी घ्यायची आहे. तसेच आपण जी साडी अर्पण करणार आहोत त्या साडीचा रंग देखील महत्त्वाचा आहे. तर तुम्ही शक्यतो तरी केशरी किंवा लाल किंवा हिरव्या रंगाची साडी ही देवीला अर्पण करावी. काळ्या रंगाची किंवा सफेद रंगाची साडी ही देवीला अर्पण करू नये, कारण की काळा रंग जेव्हा शुभ कार्य असते तेव्हा आपण हा वर्ज्य करत असतो, त्यामुळे आपण काळा रंग घ्यायचा नाही. आपण देवीसाठी साडी घेतली तर त्यामध्ये जरी ब्लाऊज पीस असला तरी पण आपल्याला एक सेपरेट खण घ्यायचा आहे. एका ताटात साडी ठेवून तिच्यावरती खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, लाल किंवा सोनेरी घेऊ शकता, तो खण देखील काळ्या रंगाचा आपण घ्यायचा नाही. तसेच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी देखील तुम्ही ठेवू शकता.
हळद कुंकू घ्यायचं आहे, हळकुंड घ्यायचं आहे. हळकुंड घेताना शक्यतो तरी लेकरूवाळं जे हळकुंड असतं ते घ्यावं. तसेच आपल्याला हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहे. पाच काचेच्या हिरव्या बांगड्या घेतल्या तरी पण चालेल. तसेच देवीला आपल्याला गजरा घ्यायचा आहे, तांदूळ घ्यायचा आहे आणि खडीसाखर देखील असावी. अनेक लोक पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. याला तांबूळ असंही म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू आपण हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर आपण उभे राहावे. जर तुम्ही घरी ओटी भरत असाल तर आपण प्रथम शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर मग ताटात या सर्व वस्तू घ्यायच्या आहे. किंवा जर तुम्ही देवीसमोर ओटी भरत असाल तर तिथे अगोदरच दिवा प्रज्वलित असतो. आपण फक्त देवीसमोर या वस्तू घेऊन उभे राहायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे. भरपूर ठिकाणी देवीला सोळा शृंगार अर्पण करत असतात, पण आपल्याच्याने ते जर शक्य झाले नाही तर शृंगारामधील कमीत कमी पाच वस्तू तरी आपल्याकडे पाहिजेच. आणि या वस्तू देखील नसतील तर पाच काचेच्या बांगड्या आपण ओटीमध्ये घ्याव्याच. आपण जेव्हा देवीची ओटी भरत असतो तेव्हा आपल्या डोक्यावरती पदर देखील असावा, ओढणी देखील घेऊ शकता. हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभे राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास मदत होते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटांतून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने पूजा करणाऱ्याचा देवीप्रती भाव जागृत होतो. यामुळे त्याच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहांची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढा देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजा विधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. आपण जेव्हा ओटी भरत असतो तेव्हा आपण देवीकडे प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी, अडथळे, संकटे असतील तर ते तुम्ही देवीला सांगायचे आहे. तसेच माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला माफ कर, मला जशी जमेल तशी मी तुझी सेवा करेल असे आपण कुलदेवीला सांगायचे आहे. कुलदेवीला आपण वर्षातून एकदा तरी जाणे अत्यंत गरजेचं आहे आणि ते पण संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीला गेलेच पाहिजे. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर आपण तांदूळ व्हावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवासीन स्त्रीला देखील आपण ही साडी देऊ शकता. मग तिची ओटी भरून तुम्ही ही साडी तिला द्यावी. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. यासोबतच आपण जी काही ओटी भरत असतो त्या ओटीवरती दीक्षा ठेवणे देखील अत्यंत गरजेचं आहे. मग तुम्ही अकरा रुपये, एकशे एक रुपये, एक्कावन्न रुपये तुमच्या इच्छेप्रमाणे दीक्षा देखील ठेवू शकता. तसेच आता ओटी कोणी भरायची नाही.
तर ज्या महिला गर्भवती आहे त्या महिलांनी ओटी भरायची नाही, कारण की देवीने ऑलरेडी त्यांची ओटी भरलेली असते, त्यामुळे अशा महिलांनी ओटी भरायची नाही. तसेच ज्यांना मासिक धर्म आहे किंवा सूतक असेल तर या काळामध्ये देखील आपण कुलदेवीची ओटी भरायची नाही. आपण जेव्हा घरी ओटी भरत असतो तेव्हा कुलदेवीचा फोटो किंवा टाक यासमोर बसूनच ओटी भरणे अत्यंत गरजेचं आहे. आपण जेव्हा कुलदेवीच्या मंदिरामध्ये जाऊ तिथे ओटी भरल्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये थोडा वेळ बसणे देखील गरजेचं आहे. तुम्ही अगदी दहा मिनिट बसले तरी पण चालेल, पण आपल्याला तिथे थोडा वेळ हे बसायचंच आहे. आणि तुमची जी पण kuldevi असेल त्या कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण हे करायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे. आपण जर कुलदेवीकडे मनापासून आणि श्रद्धेने एखादी गोष्ट मागितली तर ती आपली इच्छा नक्कीच पूर्ण होत असते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.